आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी राजकीय सामना पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीची पहिली वज्रमूठ सभा संभाजीनगरमध्ये होतीये. शिंदे फडणवीस सरकारच्या अपयशाचा पाढा वाचण्यासाठी महाविकास आघाडीकडून राज्यात विविध ठिकाणी वज्रमूठ सभा आयोजित करण्यात आली आहे. यातली पहिली सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. दुसरीकडे सत्ताधारी भाजप शिवसेनेकडून सावरकर गौरव यात्रा काढण्यात येते आहे. काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी सावरकरांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी ही गौरव यात्रा काढली जाणार आहे. या यात्रेचा शुभारंभ छत्रपती संभाजीनगरपासूनच होणार आहे. या राजकीय लढाईमुळे संभाजीनगरचं वातावरण तापलंय. संभाजीनगर शहर भगवमय झाल्याचं पाहायला मिळतंय. केवळ 2च दिवसांपूर्वी संभाजीनगरमध्ये दंगल आणि हिंसाचार झाला होता. असं असतानाही राजकीय पक्ष मात्र सभा आणि यात्रांवर ठाम आहेत. त्यामुळे पोलिसांवर अतिरिक्त ताण आलाय. संभाजीनगरमध्ये कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सर्वत्र कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. इकडे महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीनं रणशिंग फुंकलं आणि याची सुरुवात रविवारी छत्रपती संभाजीनगरच्या वज्रमूठ सभेतून होईल. पण या सभेच्या आधीच संभाव्य गर्दीवरून शिंदेंची शिवसेना आणि ठाकरे गटात जुंपली आहे. Mahavikas Aghadi वज्रमूठ आवळणार. छत्रपती संभाजीनगरात रविवारी सभा. सभेआधीच शिवसेना आणि ठाकरे गटात जुंपली. संभाव्य गर्दीवरून आरोप प्रत्यारोपांचा सामना. Mahavikas Aghadi सरकारनं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सध्या एल्गार पुकारलाय. शिंदे फडणवीस सरकारच्या विरोधात राज्यभरात सभांचं आयोजन करण्यात आलंय आणि याची सुरुवात छत्रपती संभाजीनगरमधून रविवारी होतेय. पण या सभेच्या आधीच शिंदेंच्या शिवसेनेनं महाविकास आघाडीवर टीकेची झोड उठवली आहे. Mahavikas आघाडीची सभा विक्रमी होऊ शकत नाही असा टोला पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी लगावलाय. तर सभेला हिंदुत्ववादी लोक येणार नाहीत असं म्हणत संजय शिरसाट यांनी ठाकरे गटाला चिमटा काढलाय.
Mahavikas आघाडीची सभा ही छत्रपती संभाजीनगरला होऊ राहिली, म्हणून मला सांगायचं की त्याच्यानं काही आम्हाला फरक होत नाही. त्यांनी किती सभा घेऊन द्या, पण तुम्हाला सांगतो युतीचंच सरकार येणार आहे.
मला वाटतं शिवसेना प्रमुखाच्या विचारांना ते नेस्तनाबूत करायचा जो काही पाप करणार आहेत ते ह्या ग्राउंडवर उद्या होणार आहे.
शिंदेंच्या शिवसेनेच्या या टीकेला Mahavikas Aghadi आणि प्रामुख्यानं ठाकरे गटाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलंय. आम्ही हिंदुत्ववादी आहोत आणि म्हणूनच औरंगाबादचं नामांतर संभाजीनगर केल्याचा पलटवार ठाकरे गटानं केलाय.
या शहराचं नाव संभाजीनगर बाळासाहेबांनी केलं. या शहराचं नाव, या जिल्ह्याचं नाव संभाजीनगर उद्धवजी ठाकरे साहेबांच्या कॅबिनेटने केलेलं आहे. त्यामुळे हिंदुत्व याच्यावरती काय शिवाय काँग्रेस राष्ट्रवादी सोबत असताना उद्धवजी ठाकरे साहेबांनी या शहराचं नाव संभाजीनगर केलेलं आहे.
मी सांगतो तुम्हाला, मी स्वतः मराठवाड्यातील सगळ्यांशी बोललो, जाऊन आलो आणि खूप लोकांची उत्सुकता आहे की यायला आणि हे मैदान या मैदानापेक्षा चार पटींनी त्या ठिकाणी लोक येणार. सभा होत्या, त्याच्यानंतर पण काय होतं.
एकंदरीतच गर्दीवरून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांनी सभेच्या आधीच वादाची वर्दी दिली आहे. त्यामुळे शिंदेंची शिवसेना आणि ठाकरे गटातील या सामन्याचे पडसाद सभेत उमटतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. संभाजीनगरहून सिद्धार्थ गोदामसह ब्युरो रिपोर्ट, news18 lokmat. Mahavikas आघाडीनं छत्रपती संभाजीनगरमधील सभेची जोरदार तयारी केली आहे. पण या सभेमुळे शहराची शांतता भंग होण्याचा इशारा सत्ताधाऱ्यांच्या वतीनं देण्यात आलाय. त्यामुळे वज्रमूठ सभेच्या आधीच आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच रविवारच्या सभेआधीच Mahavikas Aghadi आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप आणि दावे प्रतिदावे सुरू आहेत. त्यामुळे आता रविवारची सभा नेमकी कशी होणार, सत्ताधाऱ्यांच्या आरोप सत्राचा रविवारच्या सभेतून Mahavikas आघाडीचे नेते कसा समाचार घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
दंगल झाली म्हणून त्या धर्तीवर या ठिकाणी सभा घेणं योग्य आहे का, त्या रॅल्या निघणं योग्य आहे का, या संदर्भातले सगळे निर्णय प्रशासन, ते स्थानिक प्रशासन जे आहे ते या ठिकाणी घेईल. तसे मग आतूनही सगळ्या माहित्या बातम्या गृह खात्याकडे येत आहेत आणि त्या संदर्भामध्ये गृह खातं माननीय गृहमंत्री आपले देवेंद्रजी हे सतर्क आहेत आणि मला वाटतं की जो योग्य असेल तो निर्णय ते लगेच घेतील.
गिरीश महाजन काय गृहमंत्री नाही आहेत. गृहमंत्र्यांनी याचा विचार करायचा. सभा फार अगोदरपासून जाहीर झालेली आहे. सभेची रीतसर परवानगी मागितलेली आहे आणि शहरामध्ये वातावरण खराब झालेलं आहे का केलेलं आहे याचा अजून शोध लागलेला नाही. परंतु महाविकास आघाडीकडनं कुठलंही शहरातलं वातावरण खराब होईल अशा प्रकारचं कृत्य केलं जाणार नाही.
तिकडे खासदार Sanjay Raut यांच्या धमकी प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. Sanjay Raut यांना गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईनं धमकीचा मेसेज पाठवला नसून तो पुण्यातल्या एका तळीराम तरुणानं पाठवल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
त्यामुळे Sanjay Raut यांच्यासाठी तो मेसेज म्हणजे एप्रिल फूल असल्याचंच सिद्ध होत आहे. मुंबई पोलिसांनी अवघ्या काही तासांमध्ये राहुल तळेकर नावाच्या एका तरुणाला अटक केली. राहुल एक हॉटेल चालवतो, त्याची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. राहुलनं दारूच्या नशेमध्ये हा मेसेज पाठवल्याचं समोर आलंय. राहुलनं गँगस्टरच्या नावे धमकी देऊन पोलीस आणि ठाकरे गटाला कामाला लावल्याचं सिद्ध झालंय.
कळवून सरकारला काही फायदा नाही. इतकं निर्ढावलेलं बरं का, गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. ते विरोधकांना एक तर तुरुंगात टाकायला तयार आहे किंवा त्यांना मारण्यापर्यंत त्यांची मदत जाऊ शकते असं आता मला वाटायला लागलं.
Sanjay Raut यांना जी धमकी आलेली आहे त्या संदर्भात माणूस आयडेंटिफाय झालेला आहे. प्राथमिक रिपोर्ट असे आहेत की दारूच्या नशेमध्ये त्यांनी अशा प्रकारची धमकी दिली आहे. तथापि हे केवळ प्राथमिक अशा प्रकारचे रिपोर्ट आहेत, त्यामुळे या संदर्भात संपूर्ण तपास केला जाईल आणि कोणीही धमकी दिली असेल तरी कारवाई होईल.
कालीचरण महाराज पुन्हा एकदा बरळले आहेत. नथुराम गोडसे नसते तर देशाचा नाश झाला असता. नथुराम गोडसे यांनी गांधींच्याबद्दल जे केलं ते बिलकुल योग्य होतं. नथुराम गोडसे नसते तर देशाचा नाश झाला असता इतकंच नव्हे तर जितके महात्मा नथुराम गोडसेंना वाचाल तेवढे तुम्ही त्यांचे भक्त व्हाल, असं धक्कादायक विधान कालीचरण महाराज यांनी केलंय. पण या सगळ्यामुळे एक नवीन वाद सुरू होतोय.
कालीचरण महाराज पुन्हा बरळला. कालीचरणच्या तोंडी गोडसेचे गोडवे. गांधी हत्येचं कालीचरणकडून समर्थन. नेहमीच बेताल वक्तव्यांमुळे वाद ओढवून घेणारा कालीचरण महाराजानं आता पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या हत्येचं कालीचरणनं समर्थन केलंय. नथुराम गोडसे नसता तर देशाचा नाश झाला असता अशी मुक्ताफळही त्यानं उधळली आहे.
वाचन वाचन जितकं तुम्ही वाचाल नाथुराम गोडसेंना, तुम्ही नाथुराम गोडसेंचे भक्त व्हाल, गांधीचे विरोधक व्हाल.
नथुराम गोडसेंनी केलं ते योग्यच केलं.
बिलकुल योग्य केलं, बिलकुल योग्य केलं. महात्मा नाथुराम गोडसेंना कोटी कोटी नमस्कार आहे. ते नसते तर भारताचा नाश झाला असता.
कालीचरणच्या या वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी खरपूस भाषेत समाचार घेतलाय.
महात्मा गांधींबद्दल आक्षेपार्ह कोण बोलणार? कालीचरण. त्याची लायकी काय, त्याचं शिक्षण काय? आणि जो म्हणजे ह्या देशातला पहिला अतिरेकी नथुराम गोडसे याला जर तो म्हणत असेल की म्हणजे तो महात्मा आहे, तर मग कालीचरणच्या बुद्धीलाच प्रणाम केला पाहिजे.
यापूर्वीही वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी कालीचरणला जेलवारी घडली आहे. घडलेल्या जेलवारीपासून कालीचरण महाराजानं कोणताही बोध घेतलेला नाही हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
नाशिकहून लक्ष्मण घाटोळसह ज्ञानेश्वर साळोखे, news18 lokmat, Kolhapur.
तिकडे दिल्लीमध्ये दिवसाढवळ्या एका वकिलाची गोळ्या झाडून हत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर येते. वीरेंद्र असं या वकिलाचं नाव आहे. दक्षिण दिल्लीतल्या द्वारका भागात ही घटना घडली. जखमी वकिलाला रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी पोलीस हल्लेखोरांचा तपास करतायत. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी पोलीस पथक घटनास्थळी आणि आजूबाजूच्या परिसरातलं CCTV footage सुद्धा तपासत आहे. काँग्रेसचे नेते आणि माजी क्रिकेटपटू नवज्योत सिंग सिद्धू यांची तुरुंगातून सुटका झाली आहे. तुरुंगातून बाहेर येताच सिद्धूनं केंद्र सरकारवर तुफान शाब्दिक हल्ला चढवला.
माजी क्रिकेटपटू आणि काँग्रेस नेते नवज्योत सिंग सिद्धू यांची शनिवारी दुपारी तुरुंगातून सुटका झाली. विशेष म्हणजे शिक्षेचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वीच त्यांना तुरुंगातून मुक्त करण्यात आलंय. रोड रेज प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं सिद्धू यांना 1 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर 20 मे रोजी सिद्धू यांनी पटियाला कोर्टात आत्मसमर्पण केलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत सिद्धूंनी 11 महिन्यांची शिक्षा भोगली आहे. या काळात त्यांच्या चांगल्या वर्तनामुळे शिक्षेचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वीच त्यांची तुरुंगातून सुटका करण्यात आली आहे. तुरुंगातून बाहेर पडताच सिद्धूंनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केला.
जब भी तानाशाही इस देश में आई, एक क्रांति आई, क्रांति, एक क्रांति आई. और आज मैं छाती ठोक के कहता हूं कि उस क्रांति का नाम है rahul gandhi, और वो इस सरकार की जड़ें हिला गई.
अंमली पदार्थांची तस्करी अथवा गंभीर गुन्ह्यांमध्ये शिक्षा भोगणारे गुन्हेगार वगळता इतर सगळ्या प्रकरणातील कैद्यांना कारागृहातील वर्तनाच्या आधारावर महिन्यातून 4 ते 5 दिवसांची सूट दिली जाते. याशिवाय काही सरकारी सुट्यांचाही कैद्यांना लाभ मिळतो. मात्र शिक्षेच्या काळात सिद्धू यांनी एकही दिवस सुट्टी घेतली नाही. नवज्योत सिंग सिद्धू यांच्या पत्नी नवज्योत कौर यांना कर्करोग असल्याचं नुकतंच निदान झालंय. नवज्योत कौर यांनी पंजाबमधील काँग्रेसच्या सरकारमध्ये मंत्रिपद भूषवलंय. कर्करोगाचं निदान झाल्यानंतर त्यांनी नवज्योत सिद्धू यांना एक भावूक पत्र लिहित आपल्या भावनांना मोकळी वाट करून दिली होती. आता नवज्योत सिंह सिद्धू तुरुंगाबाहेर आले असून त्यांनी तुरुंगाबाहेर पडताच केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. Bureau report, news18 lokmat.
यासोबतच दिवसभराच्या बातम्यांमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतो.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतायत दिवसभराच्या बातम्या. मुंबईतल्या वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरचा काल उद्घाटन सोहळा पार पडला. आज याच सेंटरमध्ये इंडिया इन फॅशन हा कार्यक्रम संपन्न झाला. कॉस्ट्यूम एक्सपर्ट हमीश बोल्स, अनेक जागतिक पुरस्कार विजेते पॅट्रिक किमोंत, रुशद श्रॉफ यांनी तयार केलेल्या कॉस्ट्यूमचं खास प्रदर्शन आज नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरमध्ये पाहायला मिळालं आहे. 18व्या शतकातील ड्रेसेससुद्धा यावेळेला पाहायला मिळणार आहेत. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय ब्रँड्स शनेल आणि डिओरचे ड्रेससुद्धा यावेळी डिस्प्ले केले जातील. जगभरातील अनेक वस्तू संग्रहालयात ठेवण्यात आलेले भारतीय पोशाख आज एकत्रितपणे पाहायला मिळतील. या कार्यक्रमासाठी बॉलिवूडसह हॉलिवूडचे सुद्धा अनेक कलाकार आणि मॉडेल्स आवर्जून उपस्थित आहेत.
On behalf of our cultural center and the entire team of Civilization to Nation, a heartfelt thank you for being our first and most spectacular audience. It has been a huge pleasure and an honor to present this musical chronicle of India. As they say, India is where it all started. Our culture has not just survived, but thrived over thousands of years.
Welcome to what we hope will become India's finest platform to present our culture in all its diversity and depth, a home to art and culture in all its forms, from the visual arts to the performing arts, from musical fountains to musical theatricals, from costume to canvas, from fashion to food, from conventions to celebrations, all under one roof, only at the Nita Mukesh Ambani Cultural Center.
यासोबतच दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मी न्यूज 18 लोकमतचे आभार मानतो. 50 वर्षाच्या कारकिर्दीचा सन्मान केला.
त्यांचं आर्ट बघून थोडीशी कला आमच्यात पण आली आहे.
तुमच्या कलेपुढे आमची कला काहीच नाही.
महाराष्ट्र गौरव रविवारी रात्री 9 वाजता News18 लोकमतवर.